आमच्या चिकू बेबीची ना अशी सकाळी सकाळी मस्ती चालू आहे. चिकू लय वैताग देतोय तो. मम्मी त्याला बाहेर घेऊन गेलेली होती केव्हाची, आत्ताच मध्ये आला तो आणि इथं वैताग देतोय. चिकू हे असं येड्यावर नाही करू. दादूकडे जाय, इथं खातो येऊन पाच पाच मिनिटाला. चिक्या लय वैताग दिला तू. चल दादूकडं. असं असं चाव चावतो नुसतं. त्याला काय सवय लागली का ना अशा पाय ओढायची बावळट. चिकू चावायची सवय लागली त्याला. मम्मीने इकडं चपात्या बनवतीये. चिकूचं काय ताण देत चालू आहे खाली काय माहिती इथं. चिक्या चिक्या मस्त डाळीची आमटी बनवली आज मठाच्या.
काल बाजार नाही केला.
हम्म. संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा आहे आज?
काय करायचं? पुरण,
नको.
डाळ भात,
हम्म.
भजे. गेलं झोपायला ते मागं पाय कुठं झोपत जाऊन
आज आहे होळी. आपल्याला बाहेरच पेटवावं लागणार आहे होळी इकडं.
आपल्या पुढं अंगणात बाहेर नाही, आपल्या आपल्या अंग- इथं पुढं आहे माती ना, तिथं मातीचं जाय.
हम्म. हा.
तिथं काय पाय बरं, काहीच नसेल तिथं.
तिथं असं एस सी का एस आम म्हणजे मी एस सी टाकलेलं आहे माझ्या.
हम्म.
मग कोणबीच कर तिथं पण. ए तू ईमेल I D आण.
बघ बरं, कोण इथं वरती पण करू का?
नाही. आधी कर का ग?
नाही आणलं उद्या.
उंची घ्यायची कुठून? हे शोल्डर जोडलेलं आहे का तिथून टीप लावायला लावायचं डायरेक्ट खालपर्यंत घ्यायची. साडेबारा इंची, बारा कर. आम्हाला आहे ना आता पुरण करायचं आहे. आमचा प्लॅन चेंज झाला. आम्हाला आता पुरण करायचं आहे. मी आधी डाळ आणि पीठ घेऊन आले होते. तुरीची डाळ आणली होती, हरभऱ्याची आणायची तर काय माहिती मलाच आठवना मी काय म्हणले होते, तुरीची द्या का हरभऱ्याची द्या.
तो म्हणेल तो तुरीचीच म्हणली म्हणे, म्हणून मी तुरीची डाळ दिली म्हणे तिला. म्हणलं मलाच कळान बाबा आता काय झालं.
मम्मीलाच पाठवलं मी परत आणायला. मग मम्मी घेऊन आली. आता आहे ना पहिले डाळ शिजत टाकून द्यायची आहे. मग मी ना या साईडने भात टाकल. तू पीठ मळून ठेवणार आहे फ्रीजमध्ये.
हम्म.
त्यांनी डायरेक्ट पॅकिंग ठेवलंय आता.
भारी आहे. किती गर्दी आहे पाहिजे दुकानात. तू गेली होती का?
हां नाही, थोडीच दोन तीन गिरी.
नाही ना, गर्दी आहे दुकानात.
थोडीच घे बरं का.
बस एवढंच घेणार आहे मी पुरण.
बस चल.
एक वाटीभर भरपूर होऊन जाईल.
हम्म, बस चल, संपत नाही ती.
याला स्टॅपलर मारावं लागेल आता बरं का.
येस, हे पण टाकलं का? आता इकडे चहा ठेवला आहे आणि इकडे मम्मीने पुरण करून ठेवलं आहे आणि भात पण झाला आहे मस्त. आम्ही एकदा चहा घेतो. मला नुसता आळस आलाय आज, का बरं काय माहिती, झोप पण लई येते. पण आता पाच वाजत आले, पुढचं स्वयंपाक करावं लागणार आहे. जे परत रशी करायची, अजून भजे काढायचे आहे. आधी एकदा चहा घेतो म्हणजे मस्त फ्रेश वाटेल. आणि कस्टमर पण चालूच आहे मधी मधी, तिकडं पण जावं लागतं परत स्वयंपाक पण. तर आता एकदा चहा घेतो आम्ही. मम्मीने इकडं आता पुरण दळू राहिली आणि मी इकडे आहे ना रशीचा मसाला आहे ना भाजून ठेवलाय. धरू का ते?
झालं हे काय भरपूर झालं.
हम्म. तरी लईच झालं का ते आपल्या मानाने.
हा हम्म.
आणि पुरणाच्या पोळ्या मी करणार आहे मस्त मस्त पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे आज मी बनवणार आहे स्वतः, मम्मी नाही करणार. कशात ताव काढू हे? किती करायचे आहे? चार पाच का तीन चार?
तीन.
तिघांच्या तीन.
हम्म.
आणि निवत करावं लागेल. मम्मीने ना मस्त पीठ मळून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तेव्हाच पोळ्या छान होत्या फ्रीजमध्ये ठेवल्या. निवत झाली.
झाले का? हं.
किती भरू? एवढं भरू का?
किती केले?
पाच.
हं.
एवढं भरू का ग? म्हणजे लय बाहेर नाही आली पाहिजे.
भर ना. नाही येणार, भर ना अजून. हं.
गुळाचं पुरण आम्ही साखरेचं नाही करते, गुळाचंच करतो पुरण. काही काही साखरेचं पण बनवतं, पण ते नाही आवडत आम्हाला. काही काही दोन त्या चाणक्या लाटून पण करता बरं का अशा पोळ्या. त्याच्यातून पुरण बाहेर येतं पण. मोठी होईन वाटते. अजून आमचे भजे काढायचे बाकी. एवढ्या पोळ्या झाल्या का मग भजे गरम गरम मस्त काढू. आणि मोठीच झाली थोडीशी पोळी. कस्टमर आले.
हम्म.
माझं आहे ना आता आवरलंय आणि मी साडी घातली आहे. म्हणजे मला घालायची नव्हती साडी, पण अचानक ठरलं, म्हटलं घालते, जाऊ दे. आमचा सगळा स्वयंपाक झाला आता. एकदा निवद भरते, मग पूजा करायला होळीची.
गेलो तो.
मी पोळ्या करून लगेच कस्टमर करायला गेले होते, कारण गर्दी झाली होती पार्लरमध्ये. नाहीतर इतक्या टायमात आवरलं असतं. मग मम्मीने आता भजे केले. दोन वाजेपासून स्वयंपाक करू, आत्ताशी स्वयंपाक झाला. गिऱ्हाईक करता करता सगळ्या मम्मीच्या साड्या वापरायचं काम चालू आहे माझं आता. मम्मी घालीत नाही तशा अशा साड्या आता. आम्हाला आहे ना आता होळीची पूजा करायची आहे. अजून बाहेर होळी ते हे करायचं राहिलेलं आहे. काय म्हणते त्याला, रचायची, मांडायची राहिलेली होळी म्हणजे पूजा.
मांडायची पूजा.
तर मम्मीची चालू इकडे तयारी, तेच काय काय घ्यायचं, अगरबत्ती आणि ते. आता दादू पण येतोय. दादू आहे ना दूध आणायला गेलाय. तो आला का मग तोच तिथं तयारी करेल पूजेची. इथंच पेटवणार आहे आम्ही अंगणामध्ये. ए मम्मी, रांगोळी आण ग करा.
होळीच्या कडेने काढावं लागेल आधी होळी दीदी.
हा कडन्स.
पण मग का ग पूर्ण गौऱ्या लावायच्या तेवढं सगळं त्या उभ्या?
इकडं तयारी केली पूजा. दे लावून मग. लई इकडं नाही ना होणार.
नाही, त्या तिथं करू. नाही नाही, थांब, मी नाही आणते.
हा ते तिथं रांगोळी पण आण तसंच.
कधी काडकी आणतेच नाही एखादी.
हम नाही काय पाहतो ना काहीतरी चिटकुळ.
एक तो पायजवळ कुठे द्या.
सकाळी ना माझ्या मैत्रिणीने ना इकडं गौऱ्या पण आणून दिल्या आहे.
चिटकुळ ग, पावडं होतं पावडं.
सकाळी सकाळी ती घेऊन आली होती. आली सगळं लावून द्यायचे आणि पाच
हम्म.
सरक ना माग थोडी.
पाचच लागत आणि ते ते निघाना पण दिसलं.
कुठं पडतो दादू? हा, पावड्याला ठोकून घ्यावा एखादा. तांब्या भरून आणायचा होता, बरं आणते.
हा, मी ना आता एवढं झालं का मग मी रांगोळी काढते इथे याच्याकडे होळीच्या.
हां, आणि ना ज्योतच पेटवायची आधी, रांगोळी काढून देऊ.
आधी रांगोळी काढून घेऊ मग.
हा, मी तांबे भरून आणते ना, तांब्या भरून.
इथून आपल्या गोल का मारता येईल ना,
मग येईल ना, मग ते एवढं पेटणार दान दान.
त्या साईडने पेटू आपण, काही नाही.
हां, थोडा वेळ पेटोस तर फक्त
हम्म. आधी पेटवायची पूजा करायची, काय करायचं सांग दादी.
पेटवायची.
आडवा ब्लॉग साहिल, तू थोडंसं उभं घे. कापूर
हम्म. भरून राहिलं.
राहील ना.
हम्म, राहील.
ते एक खोबरं कट टाकलं तरी नंतर ना
नंतर ते प्रसाद म्हणून, हा भाजून आणि प्रसाद म्हणून.
इकून घे.
करायची पूजा. आधी तू करून घे वाटलंस तर मग मी करते.
हम्म. पेटू दे ना.
ते हाडी कड्याचं.
हम्म, तो हार घालायचा ना. गाठण नाही करे भाऊ त्याला.
हम्म.
कुठं आटकू रे दादू याला? अटकन का तो?
दे ठेवून तिथंच.
तो परत आपल्याला गुढीला लागत राहतो ना.
अरे पण मग तो आता जळून गेल्यावर
नाही ना वर.
झाड येईन बर का खाली. हा,
नाही पेटवून.
पेटल बरोबर हळूहळू, तोपर्यंत पूजा बी करू.
हा, एकच मिनिट पेटू दे, पण विजायला नको ती डबल दिदी.
नाही विजणार.
हम्म?
अगरबत्ती पेटव ना.
मी वत मी ठेवू का?
मी ठेवते, तू बी ठेव.
चटका बसा ना.
दुखू राहिला माझं. होळीला
थांब ना, तिकडं पण लावते.
त्यांनी नैवेद्य नाही ठेवलं तरी चालेल, मी ठेवेल, ओवाळून घे.
आता ते
हम्म.
दाद्या
जाईल याचे मग ते प्रसाद म्हणून खायचे ते.
कशी ती खाय. हम्म, खोबऱ्याची वाट.
हम्म.
खूप
ती भाजली का मग प्रसाद म्हणून.
हो.
इथंच थांबवला. आमची ना मस्त होळीची पूजा आणि ते झालंय. आता आम्हाला जेवण करायचंय, मस्त पुरणपोळी आणि तेन. तर आता आम्ही जेवण करणार आहे, लय भूक लागली आहे. इकडं मम्मीचं चालू आहे गोळी घ्यायचं, डोकं दुखू राहिलं तिचं. इतका पसारा आहे ना आता आम्हाला आवरायला, भांडे पण इतके ना घासायला. कस्टमर चालू असल्यामुळे ना काहीच करता येत नाही इकडं काम. कांद्याची आणि बटाट्याची भजी दोन्ही पण काढले. इकडं रशी साईला दिलं ताट ना दादाच्या मित्राला.
भाऊ.